पालकांनो, खूप इच्छा असते, मनातून खूप वाटतं की मुलांशी पोटभर गप्पा माराव्या, पण रोजच्या धावपळीच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये वेळच मिळत नाही. सगळेजण शिकवत असतात की मुलांशी संवाद करा. असं म्हटल्यामुळे आपल्यालाही असं वाटतं की खरंच मुलांशी संवाद करूयात, कारण त्याने मुलांमध्ये आणि तुमच्यामध्ये दोघांमध्ये एक छान नातं तयार होईल. अहो, पण इतकं जमतंय कुठे? काय आणि कसं बोलावं मुलांशी ते काही कळतच नाही असं वाटत असेल तुम्हाला. तर हे काही प्रश्न असे आहेत पालकांनो की जे तुम्हाला त्यांच्या मनात काय चाललंय, त्यांचा मूड कसा आणि काय आहे, ते काय कसा विचार करतायत हे सांगतील. ते प्रश्न कसे आहेत ते आता पाहूयात. आता ऐका हं. त्याला असं म्हणावं, तू जेव्हा शांत बसून असतोस तेव्हा काय विचार करतोस? मूल जर उत्तर देत असेल तर त्या उत्तरातून पालकांनो तुम्हाला मुलांच्या मनातल्या आंतरिक जगाची झलक मिळेल. कदाचित त्यांच्या मनात एखाद्या गोष्टीची भीती आहे की काय, कदाचित एखाद्या गोष्टीचं स्वप्न पाहतायत की काय, कदाचित या दोघांच्या दरम्यान त्याच्या मनात काही विचार येत आहेत की काय, हे त्यातून कळेल आणि मूल उलगडायला सुरुवात होईल. तुम्ही मुलाला असं म्हणा की तुला किंवा तुझ्या मनाला कशाने आनंद मिळतो? मुलाला आनंदित करणाऱ्या गोष्टी पालकांनो एकदा का तुमच्या लक्षात आल्या की तुम्ही त्यांच्या आयुष्यामध्ये अधिक आनंददायक गोष्टी आणण्यासाठी प्रयत्न कराल आणि त्याची तुम्हाला मदत होईल. आपण मुलाला असं विचारूया की तुझ्याबद्दल अशी एखादी गोष्ट सगळ्यांना माहीत असावी तर ती कोणती गोष्ट असू शकेल असं तुला वाटतं? मूल जेव्हा या प्रश्नाचं उत्तर देईल ना पालकांनो, त्यावेळेला त्याला हे जाणवेल की लोकांचं माझ्याकडे लक्ष आहे, मलाही काहीतरी महत्त्व आहे, माझे पालक माझ्याकडे नुसते पाहत नाही आहेत तर ते मला समजून घेण्याचाही प्रयत्न करतायत, हेही मुलाला जाणवेल पालकांनो. एवढंच नव्हे तर तुम्ही मुलाला असं विचारा की तुला काय शिकायला आवडेल? मुलं जे उत्तर देतील ना त्यातून आपल्याला कळेल पालकांनो की त्यांच्यात आणि त्यांच्यामधल्या पॅशनला आपण प्रोत्साहन कसं देऊ शकू, कोणत्या विषयाबद्दल त्यांच्या मनामध्ये कुतूहल आहे, कोणत्या गोष्टीमध्ये कोणत्या क्षेत्रामध्ये त्यांच्यात तुम्हाला स्पार्क किंवा उल्लेखनीय अशी एखादी गोष्ट दिसून येते आहे. मुलांना असं विचारा की तुला काय वाटतं की कोणत्या बाबतीमध्ये तू आउटस्टँडिंग आहेस, ग्रेट आहेस. जेव्हा मुलं आपल्याला त्यांचं ते क्षेत्र सांगतील, ती गोष्ट सांगतील, ती एरिया सांगतील की कोणती गोष्टीमध्ये ते वेगळं काहीतरी करू इच्छितात किंवा करू शकतात, तेव्हा तुम्ही त्यांच्यातल्या शक्तिस्थानांचा उत्सव करण्याची संधी पालकांना त्यांना देता. अजिबात तुलना करत नाही किंवा त्यांची थट्टा उडवत नाही, त्यांना संकोच किंवा लाज वाटू देत नाही.
मुलांना किंवा मुलीला असं विचारा पालकांनो की अशी एखादी नवी गोष्ट आहे का जी तू आजपर्यंत ट्राय केली नाहीस, पाहिली नाहीस आणि तुझी करायची इच्छा आहे. मुलं मग स्वतःची ध्येय, उद्दिष्ट, स्वप्न आणि ती पूर्ण करण्याची जी क्षमता आहे तीसुद्धा तपासून पाहतात. त्यांना असं विचारा की तुझ्या कुटुंबाबरोबर घालवलेले कोणते क्षण तुला आठवणीच्या स्वरूप जतन करून ठेवावेसे वाटतात. यातून मुलं ज्या आठवणी सांगतील ना, त्यातून खरं म्हणजे तुमच्या आणि त्यांच्या हृदयाला एक वळण मिळेल, एक सुरेख आकार मिळेल. मग कराल ना मुलांशी बातचीत? होऊ देत आता सुरुवात, म्हणजे मुलांचे आणि तुमच्या हृदयाचे जे पूल आहेत ते बांधले जातील. धन्यवाद.